माध्यमिक शाळातील कनिष्ठ लिपिक, पूर्णवेळ ग्रंथपाल, प्रयोगशाळा सहाय्यक यांच्या रिक्त असलेल्या पदभरतीला स्थगिती देणारं शिक्षण संचालक पुणे यांचं अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीसचं परिपत्रक रद्द करावं या प्रमुख मागणीसाठी आज SINDHUDURG जिल्हा माध्यमिक, उच्च माध्यमिक व अध्यापक विद्यालय शिक्षकेतर कर्मचारी संघ SINDHUDURGच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणं आंदोलन करण्यात आलं आहे.
अंमलबजावणी झालीच पाहिजे. चार एप्रिल पंचवीसच्या शासन निर्णयाची अंमलबजावणी झालीच पाहिजे. SINDHUDURG जिल्हा शिक्षकेतर संघटनेचा SINDHUDURG जिल्हा शिक्षकेतर संघटनेचा
अठ्ठावीस मे चा जी आर रद्द झाला पाहिजे. अठ्ठावीस मे चा जी आर रद्द झाला पाहिजे. अठ्ठावीस मे पंचवीस चा जी आर रद्द झाला पाहिजे. SINDHUDURG जिल्हा शिक्षकेतर कर्मचारी संघाचा SINDHUDURG जिल्हा शिक्षकेतर कर्मचारी संघाचा रद्द करा, रद्द करा,
अठ्ठावीस मेचा पत्रक रद्द करा,
रद्द करा, रद्द करा.
अठ्ठावीस मेचा पत्रक रद्द करा, रद्द करा.
अठ्ठावीस मे चा शासन निर्णय रद्द
झालाच पाहिजे.
SINDHUDURG जिल्हा शिक्षकेतर कर्मचारी संघाचा.
महाराष्ट्र राज्य माध्यमिक खाजगी शाळा शिक्षकेतर संघटनांच्या महामंडळाच्या वतीने आज संपूर्ण महाराष्ट्रभर म्हणजेच राज्यस्तर राज्यभर आज साडेबारा वाजता जो एक शासन निर्णयाने म्हणजे अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस रोजी शिक्षण संचालक यांनी जो आदेश काढला शिक्षकेतर भरती बंदीचा, मुळात बांधवांनो एक लक्षात घ्या की गेल्या दोन हजार पाच सालापासून ते दोन हजार पंचवीस सालापर्यंत आपली शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची पूर्णतः भरती बंद होती. या संदर्भात वारंवार आमच्या राज्य महामंडळाने निवेदने देऊन, आंदोलने करून, भव्य मोर्चे काढून त्याला दाद मिळालेली नसताना उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली. त्या याचिकेसंदर्भात जो आपल्याला शासन निर्णय लागू झाला, एप्रिलमध्ये आपली शासनाने शिक्षकेतर भरती चालू केली, परंतु अठ्ठावीस मे रोजी शिक्षण संचालक यांनी सदर भरतीला स्थगिती दिलेली आहे. त्यामुळे शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा जो वीस वर्ष अन्याय करत आलेला आहे शासन, तोच अन्याय आज परत शासनाने आपल्यावर चालू केलेला आहे. ज्या अर्थी उच्च न्यायालयाने आदेश दिलेला आहे शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती सुरू करावी, शासनाने आदेश देऊन भरती चालू झालेली आहे, परंतु शिक्षण संचालकाने आपली मनमानी करून आपला स्वतःचा अधिकार वापरून पूर्णतः महाराष्ट्र राज्यामध्ये शिक्षकेतरांवर परत गंडांतर आणलेला आहे. आज प्रत्येक शाळेमध्ये जर आज विचार केला आपण तर महाराष्ट्र राज्यामध्ये दहा वर्षापूर्वी आपली अडीच लाखाच्या बाहेर संख्या होती, सभासद संख्या होती.
पासष्ट हजार फक्त शिक्षकेतर कर्मचारी राज्यामध्ये उरलेला आहोत. बऱ्याचशा ठिकाणी कर्मचारी सेवानिवृत्त झालेले आहेत, बऱ्याचशा ठिकाणी कर्मचारी कामाच्या ताणामुळे मृत्युमुखी पावलेले आहेत, परंतु शासनाने त्याची कुठेही दखल घेतलेली नाही आहे. आजपर्यंत आपण लोक सांगत होती की फक्त काँग्रेसचं सरकार आहे, त्यांनी हे बंद पाडलेलं आहे, परंतु भाजपकडे कर्मचाऱ्यांचा बघण्याचा दृष्टिकोन फार वेगळा होता की आज ना उद्या हे कर्मचाऱ्यांच्या बाजूला शासन असेल, परंतु या शासनाने सुद्धा त्या पूर्वीच्या शासनापेक्षाही अरेरावी करून पूर्णतः भरती बंद केलेली आहे. आज बऱ्याचसा आज आमच्या शिक्षकेतर कर्मचाऱ्यांवर अतिरिक्त ताण पडत आहे. दिवसभर शाळेत काम करून सुद्धा कामं आटपत नाहीत. शासनाचा आदेश येतो की भरती चालू करा, कामं हे पाठवा ते पाठवा, जी आर येतो हे माहिती द्या. शाळेत कर्मचारी नसताना सुद्धा आज आम्हाला अहोरात्रपणे काम करावे लागत आहे. खरं तर शासनाने जो जी आर काढला होता त्या जी आरला खरा पहिला विरोध संस्था चालकांनी आणि मुख्याध्यापक संघाने केला पाहिजे होता, परंतु तसं महाराष्ट्र राज्यामध्ये कुठेही दिसत नाही. जेमतेम इथं काय दिसतं आज महाराष्ट्र राज्यामध्ये तर टी डी एफ म्हणजे अध्यापक संघ आणि कास्टाईप संघटनाच फक्त आपल्या बाजूला उभी राहू शकते. अध्यापक संघ हा कायमस्वरूपी आपल्या बाजूलाच आहे, कायमस्वरूपी त्यांनी आपल्याला पाठिंबा दिलेला आहे. आज इथं सुद्धा आपल्याला कास्टाईप संघटनेच्या माध्यमातून जाधव सर सचिव आहेत, त्यांनी सुद्धा इथं पाठिंबा दिलेला आहे. खरं म्हणजे आज राज्यभर आंदोलन होत असताना पंचवीस अठ्ठावीस मेच्या जो शासन निर्णय आहे, पत्रक आहे, त्या पत्रकाची होळी आज आपण इथं करणार आहोत आणि शासनाचा इथं जाहीर निषेध आपण व्यक्त करत आहोत. आज इथं निषेध व्यक्त करत असताना सर्वांनी हात उंच करून शासनाचा निषेध व्यक्त करायचा आहे आणि त्यानंतर आपण इथं या अठ्ठावीस मेच्या परिपत्रकाची होळी करून सन्माननीय शिक्षण माध्यमिक सॉरी शिक्षणाधिकारी जिल्हाधिकारी साहेब यांना आपण मुख्यमंत्री साहेबांना निवेदन देणार आहोत त्यांच्यामार्फत, तेव्हा आपण त्यांना निवेदन द्यायला जायचं आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं युट्यूब चॅनल.